नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सलग 15व्या वर्षी तुकाराम बाबांच्या वतीनं मोफत श्रींच्या मूर्तींचं वाटप. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या वतीनं सलग 15व्या वर्षी मोफत श्रींच्या मूर्तींचं वाटप करण्यात आले. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा हे कायम सामाजिक कार्यातून आपली सामाजिक बांधिलकी जपत आले आहेत. कोरोना, दुष्काळ, महापूर, चक्रीवादळ, अपघातग्रस्तांना, जळीतग्रस्तांना तातडीनं मदत, दुष्काळी जत तालुक्यातील शेवटच्या टोकाला पाणी मिळावं यासाठी संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली होती. मदत नव्हे कर्तव्य म्हणून तुकाराम बाबांचं कार्य सुरू असतं. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त 2010 पासून तुकाराम बाबा यांनी एक गाव एक मोहीम राबवणाऱ्या गावासाठी श्रींच्या मूर्त्या मोफत देण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतलाय. मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ तालुक्यात सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या गणेश मंडळांना, गावांना श्रींच्या मूर्त्या मोफत देण्यात आल्या आहेत. यंदाही संख येथील बाबा आश्रमात गणेश मंडळांना हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांनी श्रींच्या मूर्त्यांचं वाटप करण्यात आले. यावेळी तुकाराम बाबांच्या मातोश्री भगिनी प्रशांत कांबळे, मोहसिन मणेर, रामदास भोसले यांच्यासह विविध मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. युवा प्रशिक्षणार्थींच्या मागणीच्या पूर्तीसाठी घातले साकडे. गणेश मंडळांना मूर्ती वाटप केल्यानंतर बोलताना तुकाराम बाबा यांनी राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या रोजगारांचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी श्री गणरायाला साकडं घातलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील लाखो प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देत रोजगार दिला असता, पण आता शासन दरबारी त्यांची रोजगाराची हाताला काम देण्याच्या मागणीला धुडकावून लावत आहेत. देहूतील इंद्रायणी काठाहून युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी आपण पायी दिंडी काढल्यानंतर शासनानं 5 महिन्यांची मुदतवाढ दिली. मुदतवाढ मिळाली असली तरी त्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. या संदर्भात आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, भरत गोगावले यांच्यामार्फत शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. शासनानं त्यांच्या मागण्यांची दखल घ्यावी असं आवाहन तुकाराम बाबा महाराज यांनी केलं आहे.